माजलगाव धरणाची आज सकाळची आकडेवारी समोर आलेली आहे. सकाळच्या आकडेवारीनुसार माजलगाव जे धरण आहे ते एकूण किती टक्के भरलेलं आहे, ह्याचबरोबर धरणामध्ये सध्याची काय परिस्थिती आहे ह्याविषयीचीच सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसची माजलगाव धरणाची सकाळी साडेआठ वाजण्याची आकडेवारी समोर आलेली आहे. सकाळच्या ह्या साडेआठच्या आकडेवारीनुसार माजलगाव जी धरण आहे ते जवळपास सत्तावीस पॉईंट पंचावन्न टक्के इतकं भरलं असल्याची अधिकृत आकडेवारी ही समोर आल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. माजलगाव धरणामध्ये जर इतर धरणातून पाण्याची आवक जर पाहिली तर जायकवाडीच्या उजव्या कालव्यामार्फत माजलगावच्या धरणामध्ये पाण्याची जी आवक आहे ती कायम सुरू असल्याचं देखील पाहण्यास मिळत आहे. त्याचबरोबर माजलगाव धरण परिसर व धरण क्षेत्रामध्ये गेल्या दोन दिवसापासून जोरदार पावसाने हजेरी लावल्यामुळे माजलगावच्या धरणाच्या टक्केवारीमध्ये वाढ होताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे माजलगावचं धरण हे दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या सकाळी साडेआठ वाजण्याच्या ताज्या आकडेवारीनुसार सत्तावीस पॉईंट पंचावन्न टक्के इतकं भरलं असल्याची ही आकडेवारी समोर आलेली आहे. माजलगाव धरणामध्ये बिंदुसरा नदीपात्र व सिंदफणा नदीपात्रातून पाण्याची आवक सुरू असल्यामुळे गेल्या दोन दिवसापासून माजलगावच्या धरणामध्ये साडेतीन टक्क्याने वाढ झाल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. आणखी जर कायम आणि जोरदार पाऊस जर माजलगाव धरण क्षेत्र व परिसरामध्ये पडत राहिला तर माजलगावचं धरण देखील लवकरच तीस टक्क्यापर्यंत पोहोचेल असा देखील अंदाज येथील संबंधित अधिकाऱ्याकडून वर्तवला जात आहे. सध्या माजलगावच्या धरणामध्ये जर पाहिलं तर जायकवाडीच्या उजव्या कालव्यामार्फत पाण्याची जी आवक आहे ती कायम असल्याचं पाहण्यास मिळत आहे. कधी शंभर ते दीडशे क्युसेसच्या फरकाने कमी जास्त पाण्याची आवक होत आहे, परंतु एक हजारपेक्षा जास्त क्युसेसने पाण्याची जी आवक आहे ती आजही कायम माजलगावच्या धरणामध्ये असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या सकाळी साडेआठ वाजण्याच्या ताज्या आकडेवारीनुसार माजलगाव धरण जे आहे ते सत्तावीस पॉईंट पंचावन्न टक्के इतकं भरलं असल्याची या अधिकृत आकडेवारीमध्ये म्हटलेलं आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.